Welcome to Tejwarta News. I am pleased to bring you the latest headlines this
Beed जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात वैद्यकिन्ही टोलनाक्याजवळ झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या घटनेचा तीव्र निषेध करत आरोपींना कडक शासन व्हावे या मागणीसाठी आज गुरुवारी वैद्यकिन्ही टोलनाक्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दोषींना तात्काळ अटक करा, प्राणघातक हल्ला करणाऱ्यांना कठोर शिक्षा द्या, अशा घोषणा देत आंदोलकांनी आपला संताप व्यक्त केलाय. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी गणेश शेवाळे, पाटोदा, बीड.
पद्धतीनं FIR दाखल करा. त्यांनी जे आपण स्टेटमेंट दिलं होतं FIR दाखल करताना फिर्याद, त्यांनी राहुल शिंदेचं नावच गाळलं खाली आणि त्यानं काय कृत्य केलंय त्याचं गाळलं, म्हणजे तो लगेच त्याच्यातून सुटका त्याची व्हावा आणि हे अड्डे येऊन ते तिथं येऊन बसावा. आता आपल्याला काय करायचंय, ही जी गुन्हेगारी चालली इथं 2 वर्षापासून सतत सतत कुणाला तरी मारहाण होती, 15 दिवसाला, 8 दिवसाला. ह्याच्यामधून अनेक लोकांना मारहाण केलाय, कुणाला व्हिडिओ सापडले, कुणाचे नाही सापडले. आता जर आपण इथं दिलं सोडलं तर हे रोज मारते. हे टोल नाक्यावर ह्या गुंडाचा 302 आणि 307 मधले गुन्हेगार आहेत हे. यांनी 14-14, 12-12 वर्ष जेल भोगलेला आहे आणि ह्या आरोपी हे मकोका अंतर्गत ह्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हे काय नुसते जामीन सुद्धा आरोपी आहेत का साहेब? आमचं तुम्हाला सांगणं आहे, ह्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी आणि इथं SP आल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाहीत, आमचं असं म्हणणं आहे. हा.
7 महिन्याचं नाही बरं का, मागला 7 महिन्यात आमचं ते बांगराचं पोरगा इथून आलं, त्याला मरणाचं यायला काय ना स्वकापनं मारलेलं, एवढं ध्यानात ठेवा.
आमचं सहकार्य
माझ्याकडे मोबाईल धर, मोबाईल धर, हा मोबाईल धर.
अहो, इतकं मारते तुम्हाला सांगतो.
एक एक जण बोला, एक एक जण.
पोलीस पण त्यांच्या संघ आहे. पोलीस पण त्यांच्या संघ आहे.
त्याने एकाही आरोपीचं पूर्ण नाव टाकलं नाही.
आरोपी वगळले डायरेक्ट यांना.
आरोपीचं वगळले त्याच काही आणि त्याच्यात एका पूर्ण नाव एकाचे बी टाकलं नाही. त्यांच्या बापाचं नाव टाकलं नाही.